Kolhapur शहरातील रस्त्यांची भीषण अवस्था आहे. खड्डेमय रस्ते आणि धुळीचं साम्राज्य याच्या विरोधात आम आदमी पार्टीच्या वतीनं महापालिकेसमोर धूळफेक आंदोलन झालं. कार्यकर्त्यांनी महापालिकेसमोर खर माती ओतून संताप व्यक्त केला. कुणी कितीही आंदोलनं केली तरी निगरगट्ट महापालिका प्रशासनाला फरक पडत नाही.
Kolhapur शहरातील रस्त्यांची प्रचंड दुरवस्था आहे. टक्केवारी आणि भ्रष्टाचारानं बरबटलेल्या महापालिकेकडून चांगल्या कामाची अपेक्षा करायची की नाही असाच सर्वसामान्य माणसाला प्रश्न पडलाय. खड्डेमय रस्त्यांमुळे सगळीकडेच धुळीचं साम्राज्य पसरलंय. त्यातून नागरिकांमध्ये श्वसनाचे आजार वाढत आहेत. रस्त्यांची कमालीची दुर्दशा, खड्डे मुजवण्यासाठी वापरलेला मुरुम अशा कारणांमुळे धुळीचं प्रमाण खूप वाढलंय. त्याच्या विरोधात आज आम आदमी पार्टीच्या वतीनं महापालिकेच्या दारात खरमाती ओतून आंदोलन केलं. महापालिकेच्या प्रवेशद्वारासमोर धुळफेक करून नागरिकांना कसा आणि किती त्रास सहन करावा लागतो हे दाखवून देण्यात आलं. पण गेंड्याच्या कातडीच्या महापालिका अधिकाऱ्यांना त्यामुळं काही फरक पडेल अशी आशा नाही. आपनं केलेल्या या आंदोलनाची आज चांगलीच चर्चा झाली. या आंदोलनात संदीप देसाई, उत्तम पाटील, मोईन मोकाशी, रणजित पाटील, शशांक लोखंडे यांच्यासह कार्यकर्ते सहभागी झाले होते.